एवढं त्याच्या नावावर करणार तुम्ही?
हा, माझा काय भरोसा, आज आहे उद्या नाही. मग ते पैसे सरकार जमा होण्यापेक्षा ते बबलू तरी सुखाने जगन पुढं.
अयो.
खरंय.
बाबा, कायला आपण गांठ्याला हे केलं राव, काय गांठ्या याला लॉटरी म्हणतात भाऊ, लक्की ड्रॉ रे, लक्की ड्रॉ. विचार करा, 2.5 कोटी रुपये एकराचे म्हणजे 48 एकराचे झाले किती?
मग मी तेच तेच अहो त्याच्यासाठीच कॅल्क्युलेटर काढलंय मी.
कॅल्क्युलेटर बंद पडन तुमचं.
बाबा माझ्या डोळे, अहो
वडिलोपार्जित पुण्यच म्हणा, पण काही म्हणा तुम्ही.
मग
आकडा पाहून कांबळे माझे डोळेच फिरायला लागले. बापरे बापरे बापरे, एवढे पैसे.
बरं, मी येऊ का रे पोरांनो?
हा या, त्या जर भेटला तर मग त्याला सांगू तो आज आलाय म्हणून त्याला भेट.
हा. हा, चालेल.
हा, जपून जा बाबा, उन्हाचं फिरू नका, तब्येतीची काळजी घ्या.
हा, रामकृष्ण हरी. नाही नाही. हा हा.
बरं सरपंच, मला एक महत्वाचं काम आठवलंय आता, तेवढं करून मी आलो.
हा? बर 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 बर.
सरपंच, माई पाठ दुखती जरा, मी जरा उशिकून पाठ चोपून घेतो.
हा. बर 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 बर.
येऊ का?
हा हा हा.
ते फाट्यावरच सरपंच, ते स्टेशनरीचं दुकान किती वेळापर्यंत चालू असतं?
हम्म. आता चालू असेल.
चालू असेल ना?
हा हा.
हा, ते नाही, ते आता त्याच्याकडून मला ते हे घ्यायचं, फाईल घ्यायची, प्रोजेक्ट कॉलेज चालू दिलाय, तेवढं करतो मी.
बर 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 बर.
आलो परत. हा, निवांत जा.
हो हो हो.
गंठ्या दिसना कुठं? दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग. अरे काय गंठन, कुठे हिंडतोस तू?
काय नाही, घरी चाललो होतो झोपायला.
बरं कसा आहेस तू, बरा आहेस ना?
हो, मस्त आहे, मजेत आहे मी.
<laughs> बरं तुला काही राजमान्य फरसाण खावं असं वाटतंय का?
हा, खाईल ना तू.